नमस्कार. आजच्या भागाचा विषय आपण करूयात की मराठा राजकारणाची पुढची दिशा. मराठा राजकारण, बहुजन राजकारण किंवा महाराष्ट्राचे राजकारण सगळं एकच आहे आणि त्या सगळ्याचा आधार हा स्वराज्य आहे. स्वराज्याचे विचार, स्वातंत्र्य, समता, न्याय हे जे आपले विचार ज्ञानेश्वरांपासून चालत आलेले, ज्ञानेश्वर, तुकाराम, संपूर्ण संत परंपरा आणि पुढे छत्रपती आणि शाहू फुले आंबेडकर ते अगदी आधुनिक महाराष्ट्र, तर तो एक विचारांचा धागा आहे. पण त्याचं राजकारण आता पुढे कसं असेल, कारण सध्या तरी चित्र अजिबातच चांगलं नाहीये. तर मला तर असं वाटतं की काय चांगलं नाहीये याच्याबद्दल आपण बरंच काही बोलून झालेलं आहे. तर आज आपण याच्याबद्दल बघूयात की पुढची दिशा काय असायला हवी. त्याआधी फक्त एक माइलस्टोन सांगतो. आपल्या चॅनलला एकूण फक्त पन्नास सबस्क्रायबर्स झाले. पन्नास is not huge number, पण हे पन्नास लोक listening to something that's really fundamental, की आपण इथे काही चमचमीत बातम्या देत नाही, चविष्ट आणि ख खमंग आणि खुमासदार असलं आपलं काही चॅनल नाहीये. आपला चॅनल वैचारिक आहे, पण I I I really hope की वैचारिकपेक्षाही काही लोकांना तरी यातून काही चांगले विचार मिळून तुम्ही तुमच्या आयुष्यात राजकारणामध्ये किंवा समाजकारणामध्ये किंवा अर्थकारणामध्ये काहीतरी पराक्रम करावात की ज्याच्यातून स्वतःला तर फायदा होईलच, पण आपल्या राज्याला आणि देशाला फायदा होईल. अशा पद्धतीने आपला चॅनल आपण चालवतो आहोत. आणि आपल्या चॅनलचा मुख्य उद्देश काय आहे की भारतामध्ये क्षत्रिय वृत्तीचा अभाव आहे. तो यासाठी आहे की आपण पारतंत्र्यात होतो. पारतंत्र्यातनं ज्यावेळी आपण पुन्हा स्वातंत्र्यात आलो त्यावेळी त्यांनी क्षत्रिय वृत्तीच्या लोकांना इंग्रजांनी नाही नेमलं. इंग्रजांनी त्यांचे जे कोण नेमलेला जो एक वर्ग होता त्यानेच भारत देश चालवलेला आहे आणि म्हणून आज आपण जिथे आहोत तिथे आहोत. महाराष्ट्राच्या आजची आपल्याला जी परिस्थिती दिसते आहे ती केवळ त्याचं एक गणिताच्या भाषेत there is a word called corollary, की करोलरी आहे की म्हणजे it's a natural culmination of जे दिल्ली ज्या पद्धतीने चालवली जात होती हळूहळू त्याचं अतिक्रमण महाराष्ट्रावर होणारच होतं. ते फायनली झालं सत्तर पंच्याहत्तर ऐंशी वर्षांनंतर, इतकंच काय ते. त्यामुळे फार त्यावर आता उद्वेग आणि काय म्हणायचं त्याला संताप करून उपयोग नाही. पण हे लक्षात घेतलं पाहिजे की केलं काय पाहिजे. तर at a very macro level आपल्याला अक्षरशः भारत देश हा क्षत्रिय वृत्तीने न्याय, स्वातंत्र्य, समता, पराक्रम यांच्या दृष्टीने चालवणारा एक देश बनवला पाहिजे. आणि भले आज आपल्याकडे पन्नास लोक हा चॅनल बघतायत, पण पन्नास लोक जे बघतायत आज तुम्ही You know, त्या त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात की a drop of honey is attracts more number of bees than a litre of water. तर की एक मधाचा थेंब जो आहे त्याला शंभर मधमाशा येतील, पाण्याच्या थेंबाला मधमाशा येत नाहीत. तर तशातला तो प्रकार आहे की भले तुम्ही आपण आज पन्नास लोक आपला चॅनल बघतायत, पण I really hope you are all good quality people and you are really thinking fundamentally about all these issues that we are going to talk about. तर दुसरं मग आता बोलायचं झालं तर की the question is की क्षत्रिय वृत्तीने इतर देश कसे चालतात हे बघितलं तर जास्त चांगलं होईल, हो की नाही? की इंग्लंड असेल, अमेरिका असेल, जपान असेल, जर्मनी असेल, जे कोणते आज देशात सामर्थ्यवान देश आहेत, प्रगत देश आहेत, अगदी कॅनडासारखा देश, चेष्टा नाहीये की आज कॅनडा सुद्धा माझ्या मते दोन एक ट्रिलियन तरी असेलच की नाही. किती छोटासा देश आहे, पश्चिम महाराष्ट्र एवढी सुद्धा लोकसंख्या नाही आणि ते आज दोन ट्रिलियन त्यांची इकॉनॉमी आहे. तर ह्या हे देश नक्की कसे चालतात, त्यांच्यामध्ये काय काय गुण आहेत हे पटकन आपण एक आढावा घेऊयात. आणि सगळ्यात पहिली कुठलीही गोष्ट कुठ कुठल्याही देशाचं अस्तित्व जे आहे, सगळ्यात पहिला मुद्दा आहे संरक्षण. दुसरा मुद्दा काय आहे की एकदा तुमचं जर संरक्षण नीट असेल तर दुसरा मुद्दा असतो अर्थकारण. तिसरा मुद्दा आहे नॉलेज, की समाजात ज्ञान किती आहे, इनोव्हेशन किती आहे. चौथा मुद्दा असतो की जस्टिस सिस्टम, की आपल्याकडे समाजामध्ये न्याय आहे का, की न्यायव्यवस्था सगळ्यांसाठी काम करते का. आणि पाचवा मुद्दा आहे की फ्रीडम, एकंदरीतच देशामध्ये किती सगळ्या गोष्टींचा फ्रीडम आहे का तुमची मुस्कटदाबी होते. तर असे काही काही ढोबळ मानाचे मुद्दे, आता एखाद दुसरं माझ्याकडनं कदाचित राहून गेला असेल, पण ह्याच्यावर मी पटकन तुम्हाला माझी निरीक्षणं सांगतो की इतर देशामध्ये काय चालतं आणि हे का महत्वाचं, इतर देशात काय चालतं हे बघायचं. तर ते एक यक्षप्रश्न म्हणून खूप माझ्या आवडीचं पुस्तक आहे आणि खूप पूर्वी वाचलंय, आता मी बऱ्याच दिवसात वाचलं नाहीये, पण यक्षप्रश्न हे पुस्तक युधिष्ठिराला विचारलेले प्रश्न यक्षानी, की तिथे पांडव जातात एका लेकमध्ये आणि तिथे आंघोळीला करायला लागतात आणि ते ते लेक सामान्य लोकांसाठी नसतं, ते यक्षांचं असतं. म्हणून तो यक्ष जो तिथला जो असतो मेन यक्ष, तो त्यांना पांडवांना सगळ्यांना कैदीत ठेवतो. आणि मग युधिष्ठिर बराच वेळ झाला की म्हणतो की अरे हे अजून आले कसे नाही माझे भाऊ, म्हणून युधिष्ठिर तिथे जातो, तो यक्ष त्याला भेटतो आणि मग तो म्हणतो तुला तुझ्या भावांना सोडवायचं असेल तर I am going to ask you question. आणि मग तो त्याला एक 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 प्रश्न विचारत जातो. तर त्यातला एक प्रश्न खूपच इंटरेस्टिंग आहे, maybe it's one of the first few ones, की क पंथा हा म्हणजे काय, मार्ग कोणता आहे, की आणि मार्ग कोणता आहे म्हणजे श्रेयस्कर मार्ग कोणता आहे, क पंथा हा. तर त्याच्यावरती युधिष्ठिराचं उत्तर आहे महाजनो येन येन गतः स पंथा, की ज्याच्यावरून महाजन म्हणजे जी मोठी माणसं आपल्या आधी होऊन गेलेली आणि मोठी कर्तृत्वाने मोठी ती महाजनो येन गतः, ज्याच्यावरून मोठे मोठे माणसांनी मार्गक्रमण केलं आहे तो मार्ग श्रेष्ठ. तर कधी कधी असं आहे ना की आयुष्यामध्ये you don't have to reinvent the wheel पुन्हा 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 पुन्हा. Somebody has already done it, की इतर देश काय करतात, ते कसे वागतात हे जर आपण बघितलं तर भारत भारतामध्ये काय व्हायला हवं हे खूप सोपं आहे ना की it gives you a head start. तर संरक्षणाच्या बाबतीत सगळ्यात पहिली गोष्ट, सगळे देश जे समर्थ आहेत they all produce their own weapons. फार कमी देश दुसऱ्या देशांकडून शस्त्र घेऊन बलशाली होतात. महासत्ता वगैरे तर सोडूनच द्या, महासत्ता तर कधीच दुसऱ्या देशांकडनं शस्त्र घेत नाही. कुठलीही महासत्ता, इंग्लंड ज्यावेळी जगामध्ये सगळ्यात श्रेष्ठ होतं त्यांनी कोणाकडनंही शस्त्र घेतली नाहीत. अमेरिका आज कोणाकडूनही शस्त्र घेत नाही, रशिया कोणाकडूनही शस्त्र घेत नाही. तर हे लक्षात घ्या की पहिला जो तत्व आहे की आपलं संरक्षण आपणच करायचं असतं, दुसरा कोणीही आपल्या संरक्षणासाठी येणार नाही. आणि हे राष्ट्रांच्या बाबतीत लागू आहे आणि थोड्याफार प्रमाणात हे व्यक्तींच्या बाबतीतही लागू आहे की देशात पोलीस आहे, न्यायालय आहे, सगळं मान्य आहे, पण अरे तुमचं संरक्षण हे थोड्याफार प्रमाणात तरी तुम्हाला करायला पाहिजे. पोलीस येईपर्यंत आपला मृत्यू झाला तर उपयोग काय? त्यामुळे आपल्याकडे संरक्षणाची थोडी तरी साधनं असली पाहिजेत, आपली ती तयारी असली पाहिजे, आपली ती मानसिकता असली पाहिजे. आणि तीच गोष्ट देशाची, की आपल्याकडे भारतामध्ये तुम्हाला माहितीसाठी सांगतो, ज्यावेळी कधी भारत पाकिस्तान युद्ध होतं, आपल्याकडे भारताचा दारुगोळा आणि पाकिस्तानचा पण दारुगोळा, दोघांचाही दारुगोळा हा साठ दिवसात संपतो. त्याच्यापेक्षा जास्त दारुगोळा आपल्याकडे नसतोच, कारण आपण तो बनवतच नाही दोन्ही देश. की भारतात आहे ऑर्डनन्स फॅक्टरी, पण तरी सुद्धा तुम्हाला माहिती आहे का हाय पॉवर्ड रायफल्स वगैरे या सगळ्या ज्या गोष्टी आहेत किंवा चांगल्या क्वालिटीच्या बंदुका, आपण त्या बंदुका बनवत नाही, ही वस्तुस्थिती आहे. तर हे कसं काय भारतामध्ये झालं, हो का नाही? विचार करण्यासारखी गोष्ट आहे. म्हणजे आपली ब्युरोक्रेसी काय करते, आपले नेते काय करतात, तेव्हापासून आज काय करतात. तर नेहरू जाऊन आणि काँग्रेस जाऊनही बरीच वर्ष झाली, बरीच वर्ष आता हिंदुत्ववादी लोकांचं राज्य आहे, बरीच वर्ष झाली बरं का, थोडे थोडके नाही, उत्तर प्रदेशमध्ये कमीत कमी तीस वर्ष झाली आता हिंदुत्ववादी लोकांचं राज्य आहे. तर असं काहीही नाहीये की कुठल्याही पक्षाला नावं ठेवू नका. ही एक व्यवस्था मी तुम्हाला जे सांगतो, ही जी ब्रिटिशांनी घालून दिलेली व्यवस्था आहे, त्यांचा हा जो एक वर्ग की ज्याच्यामध्ये क्षत्रिय वृत्तीचे लोक अक्षरशः नाही म्हणजे नाहीत, खूप कमी आहेत. आणि ती जी व्यवस्था आहे त्या व्यवस्थेने आपल्या देशाचा घात केलेला आहे. आणि संरक्षणाच्या बाबतीत भारत म्हणून मागे की आता एल सी ए दोन हजार दोन किंवा दोन हजार चार साली आलं, light combat aircraft, that was suppose to replace MiG twenty nine किंवा MiG, yeah I think it was suppose to replace MiG twenty nine.
पण तेव्हापासून आजपर्यंत अख्ख्या मागच्या पंचवीस वर्षामध्ये एकूण किती तेजस बनवली? If I am not wrong काहीतरी पस्तीस छत्तीस बनवली आहेत. फक्त पस्तीस छत्तीस, that's it. माझ्यामते एक पाचशे एक बनवायला पाहिजे होती कमीत कमी. Why not? काय म्हणजे इतके एक पॉईंट अब्ज देश लोकांचा देशाच काय लोणचं घालायचं का इतक्या लोकांचं? बनवू शकतात. लक्षात घ्या, माणसं ही संपत्ती आहेत. आपण जर माणसांकडे संपत्ती म्हणून बघितलं तर ते संपत्ती आहेत. आपण जर त्यांच्याकडे बघितलं की हा दलित आहे, याला डोकं नाही, हा अमुक तमुक आहे, त्याला त्याला हे जमत नाही, त्याला अभ्यास जमत नाही, तर ते तसेच होणार. महाराष्ट्रामध्ये लक्षात घ्या, महाराष्ट्रामध्ये धनगर लोक का लढले, महार लोक का लढले? Because आपल्याकडे असे राजे छत्रपती होऊन गेले की जे म्हणाले की oh doesn't have you don't have to be X Y Z to fight. कोणीही फाईट करू शकतो, कोणीही काही करू शकतो, हे लक्षात घ्या. म्हणून मग आपल्याकडे महाराष्ट्रामध्येच आंबेडकर का जन्माला आले? कारण आपल्या डोक्यात असले काही किडे नाही आहेत की आंबेडकर म्हणजे ह्या माणसाने काही ज्ञानाचं गोष्टी करू नये, त्यांनी लॉयर होऊ नये, वकील होऊ नये. त्यामुळे त्याला आंबेडकरांना शिष्यवृत्ती दिली शाहू महाराजांनी, कारण त्यांना हे माहिती आहे की असं काहीही नसतं की कुठल्या ठराविक व्यक्तींमध्येच बुद्धिमत्ता आहे आणि ठराविक लोकात नाहीये. तर त्यामुळे हे लक्षात घ्या की आपल्याकडे भारतामध्ये ही जी एक ही ही जी एक पद्धत झालेली आहे की ही जी एक व्यवस्था निर्माण झालेली आहे ती हळूहळू काय होतं की ती हळूहळू काही ठराविक लोकांपुरतीच मर्यादित राहते आणि त्याच्यात मग सगळ्यांचा समावेश होत नाही. आणि आपल्या लष्कराच्या बाबतीत एक्झॅक्टली तेच घडलेलं आहे. आणि म्हणून आपल्या लष्कराची संरक्षण सिद्धता मागे आहे की आपले एक पॉईंट पाच, as I said to you, एक पॉईंट पाच अब्ज लोकांचा देश म्हणजे किती बुद्धिमत्ता आहे आणि किती त्यात काम होऊ शकतं, काय काय घडू शकतं. आज ऑस्ट्रेलियासारखा देश की ज्याच्यामध्ये if I am not wrong त्यांची लोकसंख्या माझ्या मते दोन कोटी किंवा अडीच कोटी असेल, म्हणजे पंचवीस मिलियन, हो का नाही? पंचवीस मिलियन म्हणजे पंचवीस दशलक्ष, एक मिलियन म्हणजे दशलक्ष. अडीच कोटी लोकांचा देश, त्याच्याकडे काय तुफान तंत्रज्ञान त्यांच्याकडे सुद्धा आहे. मग भारतात का असू शकत नाही? कारण आपण माणसाला संपत्ती म्हणून बघत नाही आणि त्याचा संपत्ती म्हणून बघण्यासाठी त्याचा विकास व्हावा लागतो की त्या व्यक्तीचा विकास व्हावा लागतो. तो नॉलेजमुळे होतो. नॉलेज, चांगलं खाणं पिणं, त्याची वाढ, मुलांची वाढ नीट होणं, तर अशा त्या या सगळ्या गरजा आहेत. तर त्या याबद्दल आपण पुढे बोलूयात. पण संरक्षणावरून आपण विषय काढला की भारताने पाचशे विमानं का नाही भारत बनवू शकत, हो का नाही? त्यामुळे that is संरक्षण is one thing की जिथे भारताने आत्मनिर्भरच्या नुसत्या घोषणा करून उपयोग नाहीत, आत्मनिर्भर झालं पाहिजे. इतकंच नाही तर तुफान विध्वंसक शस्त्र जर देशांनी बनवली नाहीत तर तुमच्या देशाला किंमत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि आजकाल तर आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स वगैरे रोबोटिक्स बऱ्याच गोष्टी चाललेल्या आहेत, तर भारताने त्यात जरूर बनवावं. पण at the same time of course सगळ्या राष्ट्रांशी मैत्रीत्वाचे संबंध असायला हवे, त्यात काहीच वाद नाही. तर हा एक पहिला भाग झाला की संरक्षणाबद्दल आपण बोललो. मग दुसरा भाग काय आहे की देश चांगला चालण्यासाठी अर्थातच कायदे चांगले असायला लागतात, न्याय असायला लागतो. तर पुन्हा तेच की तुम्ही अमेरिका बघा, ब्रिटन बघा, आम्ही इथे किती वर्ष राहतोय आता. आता तर मी नागरिक झालो अमेरिकेचा, माझे आम्ही सगळेच म्हणजे माझे family, all of all of us. पण आम्हाला असं कधी वाटत नाही की आम्ही इथं वेगळे आहोत, म्हणजे कोर्टात गेलं तर आमच्या विरुद्ध काहीतरी वेगळा निकाल लागेल, असं काहीही नसतं. कायद्यापुढे सगळेजण समान असतात. अमेरिकेत काय किंवा इंग्लंडमध्ये काय किंवा सगळे जे काही ज्यांना आपण अँग्लो सॅक्सन कंट्रीज म्हणू, इव्हन मी म्हणेन थोडंफार प्रमाणात जपानमध्ये सुद्धा तसंच असणार आहे. Japan, Germany, France, I can believe की त्यांच्याकडे वेगळं काय आहे. सगळे जे प्रगत देश आहेत त्यांच्याकडे न्याय हा सगळ्यांना समान पण असतो आणि त्वरित असतो. आपल्याकडे हे जे काही वर्षानुवर्ष, दशकानुदशकं ते कोर्टाच्या तारीख पडतात, ही जी काही पद्धत आहे ती पद्धत चुकीचीच नाही तर ते भ्रष्ट आहे. पुन्हा तेच, मग ती ही व्यवस्था कोणी निर्माण केली, न्यायव्यवस्था. मग आपण बोललो की डिफेन्सबद्दल, डिफेन्सबद्दल माझं तर प्रचंड भयानक माझ्या डोक्यात राग आहे की भारतामध्ये मराठा रेजिमेंट आहे, जाट रेजिमेंट आहे, गुरखा रेजिमेंट आहे, हां, मद्रास सॅपर्स आहेत आणि अजून काय राजपुताना रायफल असेल, शीख रेजिमेंट असेल. पण भारतात सगळ्यात जास्त जनरल्स जे आहेत ते कोण आहेत? सगळ्यात जास्त ब्राह्मण आहेत. सो what nonsense, म्हणजे काय मराठ्यांनी काय घोडं मारलंय की मराठ्यांच्या नावाने पलटण आहे, पण मराठ्यांच्या नावाने तिथं एकही जनरल आजपर्यंत झालेलं नाहीये. आणि of course Naravane, I I do agree की नरवणे, वैद्य हे सगळे मराठाच लोक, भले महाराष्ट्रीयन ब्राह्मण, पण still I think the point is still valid की भारतामध्ये ही जी ब्रिटिशांनी एक जी पद्धत घालून दिली, स्वातंत्र्यानंतर जरूर महाराष्ट्र मराठी ब्राह्मणांनी पिकअप घेतला आणि they got, काय म्हणायचं त्याला, त्यांना सामावून घेतलं गेलं, पण मराठ्यांना अजूनही सामावून घेतलं गेलेलं नाही, हे तुम्ही लक्षात घ्या. पुन्हा तेच की भारत हा क्षत्रिय वृत्तीचा देश बनला पाहिजे, क्षत्रिय लोकांनी चालवलेला देश बनला पाहिजे. डझंट नेसेसरली मीन मराठा, पण मराठ्यांनी काय घोडं मारलंय, त्यांना का नाही सामावून घेतलं गेलं? राजपूत आपल्या भारताचे इतर जे जनरल्स आहेत ते का नाही दिसत? And now I am going to come back to the same thing ना, की पुन्हा जस्टिस सिस्टम, जस्टिस सिस्टम जी भारताची आहे त्याच्यामध्ये इतके खटले प्रलंबित आहेत, लाखो लक्षावधी, आणि justice delayed is justice denied, आणि त्यामुळे ते सुधारलं पाहिजे. त्यामुळे हे आपण हे सगळं का बोलतोय, कारण बऱ्याच लोकांच्या डोक्यामध्ये असतं आमदारकीन, खासदारकीन, चीफ मिनिस्टर, अमुकन तमुक, नगरसेवक आणि सरपंच, या सगळ्याचा काहीच उपयोग नाही जर हे विषय मी आता हे जे गोष्टी बोलतोय ह्याच्यातून देश घडतो. त्यामुळे तुम्ही तिथे त्या पदावर जाऊन जर या गोष्टी सुधारणार असाल तर त्या राजकारणाला अर्थ आहे, नाही तर त्या राजकारणाला अर्थ काय ना, हो की नाही? So that's what we are talking about की जस्टिस सिस्टम भारतात चांगली असायला हवी, राईट? आणि मग त्याच्यामध्ये बारकावे आहेत. मग मला वाटतं आपण बारकावे नंतर पुन्हा कधीतरी जसं आपण एका विषयांमध्ये जाऊ तसं बोलू. तिसरी गोष्ट, शिक्षण. बाप रे बाप, अमेरिकेमध्ये इतक्या चांगल्या क्वालिटीचं शिक्षण इतकं फ्री आहे. बारावीपर्यंतचं शिक्षण कम्प्लिटली फ्री आहे. मुलांना शाळेत न्यायला आणायला बस सरकारची असते. आणि कितीही जरी खराब शाळा असली, कितीही अगदी आपल्याकडे जसं पुण्यात किंवा मुंबईत किंवा अजून कुठे भारतात कुठेही झोपडपट्टी असतील, तिथल्या सुद्धा ज्या शाळा तशा पद्धतीची अमेरिकेत ज्या जागा असतात तिथल्या सुद्धा ज्या शाळा आहेत त्याच्यामधले पण रिसोर्सेस अतिशय चांगले असतात, हे लक्षात घ्या. हे सगळ्या त्यामुळे शिक्षणाचा एक बेस निर्माण होतो आणि मग त्यातून निर्माण झाले त्यातून जी पुढची जी मुलं निर्माण होतात की जे खरोखरच टॉपचे आहेत, ते मग चांगले गणितज्ञ बनतील, ते कम्प्युटर सायंटिस्ट बनतील, ते काय म्हणायचं त्याला फिजिक्समध्ये काही काम करतील, इंजिनियर्स बनतील किंवा समजा लॉयर्स बनले, लेखक बनले, पत्रकार बनले. तर होतं कसं की नॉलेजमुळे आपलं माइंड जे आहे ते फ्री होतं आणि फ्री माइंडमध्ये मग भीती येत नाही. तर म्हणून knowledge is very important thing की डोक्यात भीती नसण्यासाठी knowledge is really really important. तर आपल्याकडे आपण त्या मानाने शिक्षणावरती खरंच खर्च करतोय का, पुरेसा खर्च करतोय का? की पुणे महापालिकेमध्ये आपण वाटेल तसे नुसतेच रस्ते कॉन्ट्रॅक्ट देत सुटतो. त्यापेक्षा आपण असं का नाही म्हणू शकत की पुणे महापालिका सगळ्या महापालिकेच्या शाळा जबरदस्त करेल, इतक्या चांगल्या करेल की लोक म्हणतील की इथेच पाठवा, कशासाठी त्या प्रायव्हेट स्कूल्समध्ये पाठवायचं. ह्या क्वालिटीच्या आपण का नाही करू शकत? पुन्हा तेच, आपण माणसांकडे संपत्ती म्हणून बघत नाही. आपल्याला वाटतं नाही नाही हे आम्हाला नाही जमणार, हे फक्त काही ठराविक लोकांना जमणाऱ्या गोष्टी आहेत. असं थोडंच असतं. आपण अख्ख्या पुण्यातल्या सगळ्या शाळा एकदम वर्ल्ड क्लास लेवलच्या करायचा ध्यास घेतला तर होऊ शकतं. जो कोण पुणे महापालिकेचा शिक्षण विभागाचा अधिकारी असेल त्यांनी हे डोक्यात घेतलं पाहिजे आणि त्यांनी ते घ्यावं यासाठी तुम्ही पुण्याचा समजा कोणी महापौर आहे, मुरलीधर महापौर मोहोळ महापौर आहे, त्यांनी हे असले विचार केले पाहिजेत ना की तुम्ही महापौर आहेत तर तुम्ही हे असे विषय लावून धरले पाहिजेत की सततच राजकारण, सततच काहीतरी फालतूगिरी करण्यात आयुष्य घालवलं तर त्याचा उपयोग काय? मग तुम्ही तिथं तुम्हीच बसला काय आणि अजून कोणी बसले काय, हो का नाही? सत्यभामाबाईला बसवलं तिथं, मुरलीधर मोहोळांना बाजूला करून सत्यभामाबाई अमुक तमुक बसवले. Who cares, right? I mean it doesn't matter. You really have to understand it की तुम्ही तिथं गेला तर you have to do something of your time. So that's the third piece की शिक्षण आणि knowledge, knowledge is really important. Britain महासत्ता झालं. ब्रिटन महासत्ता कसं झालं? कारण ब्रिटनमध्ये जगातली सर्वोत्तम विद्यापीठं निर्माण झाली. अमेरिका महासत्ता कसं झालं? की ब्रिटन नंतर मग अमेरिकेत सगळ्यात भारी महा विद्यापीठे निर्माण झाली. हार्वर्ड, स्टॅनफर्ड, प्रिन्स्टन, येल, एका मागोमाग एक अमेरिकेतली जगातली टॉपमोस्ट युनिव्हर्सिटी सध्या अमेरिकेत आहेत.
आणि तुम्हाला माहिती आहे आता पुढच्या टॉपमोस्ट युनिव्हर्सिटीज कुठे निर्माण होत आहेत? चीनमध्ये. चीनच्या युनिव्हर्सिटीजचं रँकिंग इतकं झपाट्याने वर येते का? कारण चीन आता सगळीकडे संशोधनाला प्राधान्य देते आणि म्हणून चीनचं सगळं रँकिंग वर येते. तर चीनचं त्यामुळे चीन आता हळूहळू महासत्तेकडे जाणार. पण तुम्हाला अजून एक गंमत सांगतो. भारताचा सर्वोत्तम उत्तम काळ जो आहे हा बुद्धाच्या जन्मानंतर ते इसवी सन आठशे पर्यंत हा बाराशे वर्षांचा काळ आहे. आणि you know what, सगळ्यात जास्त बेस्ट युनिव्हर्सिटीज भारतात त्याच काळात निर्माण झाल्या, तक्षशिला आणि नालंदा. तर तुम्ही लक्षात घ्या पुन्हा की ते नॉलेज होतं, ते नॉलेज परंपरा खंडित झाली. मग नालंदा आणि तक्षशिला ते काय मुस्लिमांनी वगैरे काय पाडलं नाहीये, ते आपल्याच इथल्या वैदिक लोकांनी पाडले असं माझं मत आहे. सो आणि नालंदा तर हंड्रेड पर्सेंट बुद्धिस्ट युनिव्हर्सिटी होती. It was not even Hindu university by the way. तर बुद्धाच्या जन्मानंतर भारतात नॉलेज आलं हे लक्षात घ्या. तर नॉलेज is extremely important. तर आज मला वाटतं आता आज आपण इथंच थांबूयात की तीन गोष्टींवरती आपण बोललो, एक संरक्षण, एक जस्टिस सिस्टम आणि तिसरं नॉलेज. पुढच्या वेळी आपण अर्थकारण आणि फ्रीडम या याच्याबद्दल बोलूयात की इतर देशामध्ये काय चालतं. पण पुन्हा लक्षात घ्या, आपला उद्देश काय आहे की राजकारणाची दिशा, राजकारणाची राजकारण राजकारण ती पदं हे एक भाग झाला, परंतु देश चांगलं चालवणं, देश समृद्ध करणं, देश क्षत्रिय वृत्तीने चालवणं, सगळ्यांसाठी चालवणं आणि त्यातून समृद्धी निर्माण करणं, संपत्ती निर्माण करणं हे खरं काम आहे. राजकारण हा एक भाग आहे आणि त्याच्यामध्ये काही लोक गेलेले आहेत, ठीक आहे, ते काय करतायत, कसं करतायत काम हा चर्चेचा विषय होऊ शकतो, टीकेचा विषय होऊ शकतो. पण मला असं वाटतं की मराठी माणसांनी, मराठ्यांनी, महाराष्ट्रांनी खरोखरच आपल्याकडे सगळ्यात भारतातली सर्वोत्तम माणसं महाराष्ट्रात आहेत. Not necessarily all of them are Marathi. दुसऱ्या राज्यातून आलेले पण अतिशय चांगल्या क्वालिटीचे लोक महाराष्ट्रात आलेले आहेत. त्यांना सगळ्यांना हाताशी धरून या वेगवेगळ्या क्षेत्रात घोडदौड केली पाहिजे असं मला वाटतं. की केवळ राजकारणी की राजकारण आणि ती आमदारकीन खासदारकीन अमुक पक्ष तमुक पक्ष याच्यामध्ये पुढ अडकू नये आणि अनेक विषयांचा मनात ध्यास असला पाहिजे. तर पुढच्या वेळी आपण अजून काही दोन तीन गोष्टी बोलू. I think this is more than enough for today. Okay, चला बाय.